दौंड तालुक्यातील यवत परिसरात असणाऱ्या निळकंठेश्वर मंदिर परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना करण्यात आल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. बाहेर गावावरून यवत परिसरात राहायला आलेल्या एका दारू ही विटंबना केल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. या घटनेचा निषेध म्हणून आज यवत गाव बंद ठेवण्यात आले असून हिंदू बांधवांसोबत मुस्लिम बांधवांनी या घटनेचा निषेध केला आहे. यवत पोलिसांनी शांतता राखण्याचे आवाहन केले असून यातील आरोपीचा कसून शोध सुरू आहे. घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी व संतापजनक आहे. या घटनेचा आम्ही संपूर्ण यवत मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र निषेध करत आहोत. महाराष्ट्राच्या अस्मितेचे व स्वाभिमानाचे प्रतीक असलेले छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श आहेत. त्यांचे विचार, पराक्रम आणि स्वराज्य स्थापनेचे कार्य संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी आहे. महाराजांनी धर्मनिरपेक्षता आदर्श घालून दिला. त्यांनी स्वराज्यासाठी लढताना कधीच कोणत्याही धर्माविरुद्ध कट्टरता दाखवली नाही. उलट त्यांनी अनेक मुस्लिम सरदारांना आपल्या सैन्यात सामावून घेतले होते. त्यामुळे अशा महापुरुषांच्या मूर्तीची विटंबना करणे हे समाजात तेढ निर्माण करणारे असून हा घृणास्पद प्रकार आहे. अशा कृत्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि यात सहभागी असणाऱ्या व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी करत असल्याचे मुस्लिम समाजाने म्हटले आहे. या प्रकरणी यवत पोलिसांनी नागरिकांना शांततेचे आवाहन केले असून आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्याचे आश्वासन पोलिसांनी दिले आहे.
राजकारण, गुन्हेगारी, क्रीडा, मनोरंजन, तंत्रज्ञान आणि बरच काही एकाच ठिकाणी, एका क्लिकवर. महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि www.sahkarnama.in या न्यूज पोर्टलला आजच भेट द्या.